नमस्कार. काल मी भीमाशंकरला गेले होते. तिथे मंदिराच्या शेजारी आयुर्वेदिक वनस्पती विकणारे होते. त्यांच्यापासून मी काय काय वनस्पती घेतल्या ते पहा.
काय करायचं माहितीये का? कापून घ्या, स्वच्छ स्वच्छ धुवा, कुंडीमध्ये गाडून टाका त्याला.
येतो ना कुंडी?
हा, येतं ना कुंडीमध्ये. आणि मग नंतर तुम्हाला काढायचं असेल ना, फक्त माती उकरायची, कंद लागतील त्याला, कंद काढून घ्यायचे, जात कसं
आणि हे काय आहे?
ते म्हणजे हे होतं नाही का, फिट वगैरे येते त्याला.
पण नाव काय आहे याचं?
त्याला रानकांदा म्हणतात.
राज रानकांदा. रानकांदा, अच्छा. हे सगळं रानकांदा.
दुसरे मूळव्याधासाठी भेटतं उकळ करून, ते उगळून लावायचं असतं ते. ते पण कुंडीमध्ये येऊ शकतं. त्याची भाजी बनवून खाली ना तुम्ही, पान आली आलू आलूसारखी, पोटातला केस बीस काय असू दे.
हे कितीला?
ते 50-50 रुपयाला असतं. ते उगळून लावायचं, हो, नॅचरल असतं. दोन द्या ना ते. काय राहून जाईल. हे मोठा घ्या इकडं.
50ला दोन ना?
नाही नाही, 100ला दोन.
एकच भात झाला, कशाला 50ला दोन?
नाही, पण त्याला जोडी राहू दे ना, म्हणजे ते कंद.
असं ते दुसरं कुठलं तरी एक द्या आपण.
अमरकंद नाही.
हा, मग एक द्या आपण, बरोबर. हे अमरकंद आहे ना या.
हलक्यात घ्या मग. टमाशी कोंबड की देऊ का तुम्हाला पिंप गळगळ सगळं.
ओके, सूज, मुक्कामार.
हे जरी कुंडीमध्ये तुम्ही लावलं ना, ते कायम स्वरूपी झाड राहू.
येतं का पण?